आले वाटतात आता हे. काय काय आणलं नाश्त्याला? वाव, मॅगी, ब्रेड, आणखी काय आहे हे?
Chilli garlic potato,
cheese garlic पनीरचं. Wow. आणि हे काय आहे?
French fries.
French fries. Wow. आणि सॉस नाही आणला काय? हा हा हा, सॉस पण आहे. वाव. चला नाश्ता आता मज्जा आहे मुलांच्या, मुलांची पण आणि माझी पण. चला आता आपण बनवूया. Fruity bread, sauce, tomato ketchup, French fries, Maggi, cheese ball.
तर पहिले काय करायचं, हे हा बघ, हात असं करा आधी, हे नंतर मोकळं करायचं.
चला आता आपण बनवून घेऊया.
पाय हे चालू उघड दे.
चला आता आपण काय काय बनवायचं समजत नाही.
आता झालं हे पुन्हा पायाचं.
तर चहा पण बनवायचा आहे, मॅगी बनवायची आहे, ते तळायचं पण आहे आता. तर चला आपण सुरुवात करूया.
तनु पाय पण आता आता कुठे गेला?
चला आता आपल्याला मॅगी बनवायची, तर पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आता
तीन
खांदे मोकळे झाले, पाय मोकळे झाले, पाय मोकळे, हात मोकळे झाले.
हां सगळी बनवायची का रे अर्णव? एवढी सगळी? अशीच काय यार. चला आता आपण आहे ना पाणी गरम करायला ठेवूया. इकडं कढई पण तापायला ठेवूया, मग तेल टाकून तोपर्यंत म्हणजे आपल्याला सगळं संगतीच खायला भेटेल.
स्टेबल असेल तर आपली ब्रिथिंग आणि ब्रिथिंग स्टेबल असेल ना तर माइंड स्टेबल होतो.
तेल टाकते आता त्याच्यामध्ये.
शांत होतो, आणि सगळं काम पण चांगल्या पद्धतीने करतो. जर का आपली बॉडीच नाही आणि माइंड असं काय नाही, त्याला खूप वेळ लागणार, होईल पण वेळ लागणार. आधी तुमची बॉडी स्टेबल
तीन.
चल आता अर्णव, आपल्याला फ्रेंच फ्राईज तळायचे का आपल्याला चीज बॉल तळायचे? तुझ्या आवडायचं, तुझ्या आवडीचं.
प्राईस प्राईस प्राईस.
हा तर तेल तापतंय, थोडं थांबूया. तोपर्यंत ना मॅगीचं पाणी गरम होत आलेलं आहे, तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये मॅगी टाकून घेऊया.
या हाताला
सगळी टाकायची?
सगळी टाकली.
सगळेजण खाताल ना एवढे सगळी?
हम्म.
आता दुसऱ्या हाताने करा.
हा तर कैची घेऊया आपण आणि हे टाकू स्टार्ट.
हे ह्याला टॉवेल नाही दिला. अरे फ्राईज आणलेले आहेत आणि हे पण आणलेले आहे, चीज चिली पोटॅटो आणि मॅगी.
पाऊस असता. हा, मग ये लवकर. गाडी ना कशाला?
बंद.
तेल आहे का?
हम्म, तेवढंच आहे पण होतंय. कोण येतं? शुभम येतं. ती मॅगी आता चांगली उकळती आहे, अजून उकळी नाही आलेली आहे. चांगली आता बनवायला तर टाकली आहे, बनेल आता मस्त.
हा, ते करा तेल.
पाऊस खूप येतोय आता सध्या, थोडासा कमी आहे. गरम गरम मॅगी, बाहेर पाऊस पडतोय आणि गरम गरम Maggi, French fries, cheese ball, मस्त मजा.
आता सर्वांगासन करा. सरळ घे पायाला. हा, पायावर घ्या आता. तर विराज, सरळ सरळ.
चला आपण पाकीट खोलूया आणि तळून काढूया.
आतमध्ये दाखव.
वाव, थांबा थांबा. हे बघ चीज बॉल झाले का गरम? हा होते गरम. आणखीन थोडंसं गरम व्हायला पाहिजे तेल.
पाय लावला. लावला पाहिजे. नाही लावला बोलू. लावला.
थांबा. हे बघा आपले चीज बॉल तळतात आहे मस्त, खूप छान लागतात. हे काय घरी बनवलेले नाही आहेत, हे रेडीमेड पाकिट आणलेलं आहे, ते घरी फक्त आपल्याला तळायचं आहे. खूप छान लागतं. मुलांना अशाच गोष्टी जास्त आवडतात. इकडं चालू आहे यांचं खेळायचं आंधळी कोशिंबीर. इकडे बघा खूप छान पावसाचं वातावरण आहे. ई, पकडलं खेळतात आणि मला इकडं कामाला लावलं, बरं आहे की. आपली मॅगी झालेली आहे तयार, दूध पण झाले तापून. आता हे चीज बॉल झालेले आहेत तयार. आता आपल्याला फ्रेंच फ्राईज करायचे, तळायचे. हे बघा फ्रेंच फ्राईज तळायला टाकलेत. आपलं झालेलं आहे तळून दोन्ही पण. इकडे चहा पण उकळतोय. मॅगी तर झालेली आहे तयार. आणि बघा बाहेरचं सीन, की खूप जोरजोरात आता पाऊस यायला लागलेला आहे.
काकी बनलं का?
हा हे बघ दोन्ही पण बनलेले. आता चला आपण खायला घेऊया.
ये.
चला आता मॅगी पण आपली तयार.
रविवारी खूप पोरांची मजा झाली आहे.
हा
सगळेजण बसले आता नाश्त्याला.
आई ते मला इंस्टाग्रामवर टॅग, सॉरी, स्नॅपचॅटवर tag कर.
Sunday special.
आता इंस्टाग्राम मला टॅग कर.